मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी सीआयडीनं आरोपपत्र दाखल केलं होतं. ज्यावेळी santosh deshmukh यांची हत्या झाली त्यावेळचे फोटो समोर आलेले आहेत. हे फोटो पाहून अवघा महाराष्ट्र सुन्न झालाय. भावाच्या हत्येच्या वेळचे फोटो पाहून त्यांचा भाऊ धनंजय देशमुख ढसाढसा रडायला लागले. फक्त भाऊच नाही तर अख्खा महाराष्ट्र हे फोटो पाहून भावूक झालेला आहे आणि अनेकांच्या डोळ्यातून पाणी देखील आलेलं आहे. इतक्या क्रूर पद्धतीनं त्यांना मारहाण करण्यात आली. santosh deshmukh यांच्या हत्येबद्दलचे पुरावे पहिल्यांदाच समोर आलेत. पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो आरोपींनी santosh deshmukh यांच्या हत्येवेळी काढले होते. आरोपींचं सैतानी कृत्य पाहून कुणाच्याही डोळ्यात पाणी येईल. या प्रकरणावर धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यावेळी त्यांना अश्रू अनावर झाले. जे आता समोर आलंय ते खूप भयानक आहे. मी तुटून गेलोय. आज पंच्याऐंशी दिवस झालेले आहेत. आता काय व्यक्त व्हायचं? याआधी दादाचे पोस्टमार्टमच्या वेळीही फोटो व्हायरल झाले होते. त्याला खूप त्रास दिलाय. कधीच गावाने कुटुंबानं त्रास दिला नाही. हे सगळं पाहून मला टेन्शन येतंय. मी माझ्या लेकरांना आता काय सांगू? खूप त्रास होत आहे, असं म्हणत धनंजय देशमुख ढसाढसा रडले.